नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आता कडक उन्हाळा सुरू झालेला आहे, तर संध्याकाळी असं मस्त सरबत वगैरे काहीतरी घ्यावंसं वाटतं, थंड थंड पेय घ्यावंसं वाटतं. त्यासाठी आपण आज बनवूया पुदिन्याचा सरबत. त्याच्यासाठी मी गूळ घेते, गूळ टाकलाय मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्याच्यानंतर हा पुदिना घेते, धुवून घेतलेला आहे मी. थोडंसं मीठ टाकूया, पाव चमचा, आणि लिंबाचा रस. अर्धा लिंबू टाकलेला आहे. आणि आता आपण याच्यामध्ये पाणी टाकणार आहे थोडं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहे. आता याच्यात थोडा बर्फही टाकून घेते आणि फिरवून घेणार आहे. झालंय, आता आपण हे काढून घेणार आहे. थोडं पाणी टाकते. मस्त असं सरबत तयार आहे. त्यात थोडं बर्फ टाकते मी. चला तर आपण काढून घेऊ सरबत. छान थंड असं सरबत तयार आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.